केंद्र सरकारने टेक होम रेशन म्हणजेच THR कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी फेशियल रिकग्नायझेशन सिस्टीम म्हणजेच FRSचे पोषण ट्रॅकर ॲपसह एकत्रित करणे अनिवार्य केलं आहे. यामुळे अंगणवाडी ताई असो, अंगणवाडी कर्मचारी असो किंवा अंगणवाडी मदतनीस असो, त्यांना अडचणी आणि खूप मनस्ताप व्हायला लागला आहे. असे बरेच आपल्या जे सबस्क्रायबर्स आहे, अंगणवाडी ताई आहे, सेविका आहे, अंगणवाडी मदतनीस ताई आहे, त्यांनी कमेंट करून सांगितलं आहे. तर याबद्दल आपण अपडेट पाहणार आहोत. महत्त्वपूर्ण माहिती आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघायचा आहे. नमस्कार, मी प्रियांका नागने, आपल्या योजना यात्रा चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्यायचं आहे. तर FSRमुळे खूप अडचणी आणि खूप मनस्ताप व्हायला लागला आहे. अंगणवाडी सेविकांना आहार तर चांगला देतच नाही, तर THR खाण्यायोग्य नाही म्हणून पालकसुद्धा फेस कॅप्चरसुद्धा करून घेत नाहीत असे त्यांचं म्हणणं आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस FRS व THRसाठी वन वन फिरत आहेत, जागोजागी जात आहे. त्यामुळे मुलांकडे लक्ष द्यायचं का इथे FRSच करत बसायचं, म्हणजेच इथे FRS आणि THRच करत बसायचं, हे सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. महिला आणि बालविकास मंत्रालयाने 30 मे रोजी जारी केलेल्या नवीन आदेशात गर्भवती महिला आणि नवीन मातांसह लाभार्थ्यांच्या सेवा वगळण्याबद्दल चिंता व्यक्त केली आहे. तर इथे मार्च 2021मध्ये लॉन्च केलेल्या पोषण ट्रॅकर हे मोबाईल ॲप्लिकेशन अंगणवाडी सेविकांकडून मुलांमध्ये वाढ खुंटणे किंवा क्षीण होणे आणि कमी वजनाचे प्रमाण याबद्दल डेटा अपलोड करण्यासाठी आणि पोषण सेवा पुरवठ्याच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत ट्रॅकिंग करण्यासाठी हे वापरले जाते. पण आता अंगणवाडी कर्मचारी आणि मदतनीस संघटनेने समाज कल्याण आणि सामाजिक शिक्षण संचालकाच्या कार्यासमोर जाहीर निर्देशन केलं आणि अन्न वितरणासाठी नव्याने सुरू केलेलं FRS म्हणजेच फेस रेकग्नायझेशन सिस्टीम तात्काळ मागे घेण्याची आणि त्यांच्या कल्याण आणि कामाच्या परिस्थितीशी संबंधित इतर अनेक प्रामुख्य मांडण्या जे काही मागण्या आहेत त्या मांडल्या आहेत. तरी ते नक्कीच तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगायचं आहे की हे महत्त्वपूर्ण आहे का नाही, याच्यामुळे तुम्हाला अडचणींना तोंड द्यावं लागते का, किंवा हे तुम्हाला फायद्याचं होत आहे, मुलांसाठी फायद्याचं होत आहे, विद्यार्थ्यांसाठी फायद्याचं होत आहे, FRS किंवा THR आहे ते पाहिजेलच आहे का? कारण अंगणवाडी सेविका व मदतनीसांना हे FRS आणि THR करावं हे बंधनकारक आहे. व इथे बऱ्याच जणांनी कमेंट केले आहे की खरंच बंद होऊ द्या, FRSमुळे मुलांच्या संख्येवर परिणाम होत आहे, आहार एकदम निकृष्ट दर्जेचा आहे, त्यामुळे हा आहार बंद व्हायलाच पाहिजे आहे असे पालकांचे मत आहे व कोणी जनावरही खात नाही, FRS बंदच व्हायला पाहिजे आहे असे अनेक अंगणवाडी सेविकाताई सांगत आहे, अंगणवाडी कर्मचारी म्हणत आहेत. जेव्हा विधानसभेत आदिती तटकरे ताईंनी FRS आणि THR बद्दल माहिती पुरवली होती, त्यांनी किती महत्त्वाचं आहे ते सुद्धा सांगितलं होतं. त्यानंतर इथे FRS बंद करा, खूपच त्रास होतोय असे संगीता के आदने हे सुद्धा म्हणत आहेत. धुळे जिल्हा तालुका शिंदखेड FRSचे काम खरंच बंद करावे असे उषा पिंपळेताई सुद्धा म्हणत आहे. त्यानंतर इथे जे अजून एक सबस्क्रायबर आहे मच्छिंद्र फुल सुंदर, ते सुद्धा म्हणत आहेत की पहिले ते धान्य देतात ते बंद करून टाका, कुणी आता उपाशी नाही राहिलं, बाकीच्या सुविधा देणं, ती मुलं स्वतःचे डबा का शाळेत घेऊन येतात, बाकीचे देण्यापेक्षा बायांना शिकवण्यासाठी चान्स द्या, तेवढा टाईम द्या, तेवढं मानधन द्या. मानधन मिळालं म्हणजे पण मानधन मिळत नाही किंवा काम करीत ZPला जसं टायमिंग आहे त्याप्रमाणे टायमिंग ठेवावी. ZP शाळेला सोडून त्यांना आठवतेत आयोग लागू करावे. ज्याप्रमाणे ZPच्या शिक्षकांना घरोघर जाऊन विद्यार्थ्याची जनगणना करण्याची सक्ती नाही, त्याप्रमाणे अंगणवाडी ताईंना सुद्धा नियम लागू करावा. प्रत्येक पालकांनी जर ते जे जे बाळ ज्या ज्या बाळाची नोंद शाळेत येऊन करावी. त्यामुळे काय झालं की पालक लोक अंगणवाडी ताईस वेटीस धरत नाही, तुम्हीच घरी यायचं आणि तुम्हीच करायचं, हे सर्व बंद झालं पाहिजे आहे. अत्यंत योग्य आहे, कारण अंगणवाडी मदतनीस ताई असो, अंगणवाडी सेविका ताई असो, FRS THR करण्याच्या मागे लागतात किंवा त्यांना ते बंधनकारक असल्यामुळे ते करावं लागतं. त्यामुळे काय होतं की जी मुलांकडे लक्ष द्यायला पाहिजे आहे, मुलांसाठी जितका वेळ द्यायला पाहिजे आहे ते त्यांना देत नाही. त्याच्यामुळे नक्कीच इथे मानसिक त्राससुद्धा होत आहे व इथे वेतनसुद्धा वाढायला पाहिजे आहे. तर इथे त्यांनी अंगणवाडी सेविकांनी जे काही प्रमुख मागण्या मांडल्या आहेत, ज्यामध्ये काही गोष्टी समावेश आहे, ते म्हणजे FRS प्रणाली तात्काळ रद्द करणे, पोषण योजनेअंतर्गत कोणतेही मूल किंवा आई अन्नापासून वंचित राहणार नाही याची हमी देणे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मोबाईल फोनची तरतूद करणे, मोबाईल खर्चाची मासिक परतफेड, ICDSसाठी वाढीव बजेट वाटप, सध्याच्या बाजारभावानुसार आहाराची बिले मिळावीत, कामगारांसाठी ग्रॅज्युटी आणि पेन्शन लाभ, अंगणवाडी सहाय्यकांसाठी किमान 26,000 रुपये वेतन, 10,000 रुपये पेन्शन आणि महिला कर्मचाऱ्यांसाठी कामाच्या ठिकाणी सुरक्षिततेचे सुद्धा जे काही सुनिश्चित आहे ते करणे हे अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई म्हणजे कर्मचारी आहे त्यांच्या मागणी आहेत. आपल्याला माहितीच आहे की THR म्हणजेच टेक होम रेशन आणि FRS सिस्टीममुळे बरेच अंगणवाडी सेविका असो किंवा जे मदतनीस आहे त्यांना त्रास होत आहे, त्यामुळे त्यांनी हे बंद करण्याची मागणी केलेली आहे. तर तुमचं म्हणणं काय आहे नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. शासनाला विनंती आहे की याकडे लक्ष द्यावे. अंगणवाडी सेविका असो, मदतनीस ताई असो, त्यांच्या मागण्या काय आहेत त्यांनी विचार करावे, वेतन आहे ते वाढवून द्यावे, जे काही पोषण आहे, आहार आहे ते मुलांपर्यंत प्रॉपर पद्धतीने पोहोचायलाच पाहिजे आहे. तर महत्त्वपूर्ण माहिती आहे, नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.